नमस्कार.
नमस्कार.
माझ्यासोबत आहेत आता विठ्ठल नाना. नाना, आज तुम्ही बकासूरला भेटायला गेला होता. कशी आहे बकासूरची तब्येत?
चांगली आहे तब्येत.
काल बघा बकासूरला अपघात झाला होता, थोडंसं पायाला दुखापत झाली होती. आता कसा आहे पाय वगैरे त्याचा?
पाय चांगला आहे, लंगत नाही, काय नाही, चालवून बघितला, काय नाही.
काय वाटलं हो नाना बकासूरकडे बघितल्यानंतर?
हा, चांगला दिसल्यावर आनंद वाटला सगळ्यात मोठा.
ज्यावेळेस नाना तुम्हाला कळलं की बकासूरचा अपघात झालाय, त्या क्षणी तुमचं काय प्रतिक्रिया होती हो?
काय म्हणजे मी याला कुरलीच्या अड्ड्यात होती, निकाल कुणी काय किती पुकारलं ती कळालंच नाही त्या भानात. काय तर तसंच नादातच राहिली ती. तिकडे इथं आलो, वैभव ह्यांना फोन केलं, वैभवला फोनच कोण उचलत नाही. ते परत दुसऱ्या पोरांना सांगितलं, नाही एवढं लागलं, बैल भरून गेला.
ठीक ठीक. ज्यावेळेस तुम्ही सकाळी बकासूरला बघितलं, अगदी मन प्रसन्न झालं असेल ना?
हो, गेलो तिथं गोट्या बैल बैल बघितला, मग काय वाटलं, आनंद झाला मग.
कारण काल ज्यावेळेस मी गेलो होतो ना नाना, त्यावेळेस अक्षरशः मोहिल शेठ रडत होते. ते पाहून खूप मनाला दुःख झालं होतं. कारण ज्यावेळेस एखाद्या बैलाला लागतं, आपला जीव की प्राण असतो तो बैल, आणि त्याला लागल्यानंतर जी मोहिल शेठची अवस्था होती, खरं गळ्यात पडून रडले. आज बकासूरला तुम्ही चालवून बघितलं, चालला ना व्यवस्थित तो?
हा, व्यवस्थित चालला बैल. एका काठीला उकरत होता बैल मला बघितलं.
नक्कीच नक्कीच. कारण मोहिल शेठचा पण एक मैदान, आमचे मित्र सहकारी मैदान रिपोर्टरांनी व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामध्ये सांगत होते की मोहिल शेठ लवकरच दिसेल. तुम्हाला काय वाटते, किती दिवसात दिसेल बकासूर पुन्हा मैदानावर?
एक 2-4 दिवसात दिसेल बैल मैदान.
2-4 दिवसात दिसेल, म्हणजे बहुधा मला वाटतं 31 तारखेच्या आसपास तो दिसायची शक्यता आहे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद नाना.